नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलच्या आजचा इंटरेस्टिंग असा व्हिडिओ या स्वभावाच्या लोकांना जास्त त्रास होतो. पहा पटतंय का? आणि हो, हेही पहा की तुम्हीही यामध्ये आहात का? चला तर मग लगेचच विषयाला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अर्थात चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनल अर्थात सबस्क्राईब करा. बाहेर धो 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 पाऊस पडत होता आणि घराचा पत्रा धाड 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 वाजत होता. वारंसुद्धा इतकं भयानक सुटलं होतं की असं वाटत होतं की जणू काही आता पत्रा उडूनच जातोय की काय. आणि घरात पत्र्याखाली घरातली माणसं म्हणत होती, काय हा पत्रा किती धाड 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 वाजतोय. आणि पत्रा बिचारा पावसाचा वाऱ्याचा मार खात घरातल्या सगळ्यांना सुरक्षित ठेवत होता. वाऱ्यानं जर तो उडून गेला तर घर उघडं पडेल म्हणून स्वतःला मोठ्या प्रयत्नांनी घरावर राखत होता. घरातली काही माणसं ही अशीच या पत्र्यासारखी असतात, जी स्वतः घरासाठी कष्ट घेत असतात, त्रास सोसत असतात, स्वतःच्या इच्छा मारून जगत असतात, घरातल्या सगळ्यांसाठी झटत असतात, पण त्यांची कुणालाही किंमत नसते. त्यांच्या प्रसंगी कडक बोलण्यावरून, कठोर अशा निर्णयांवरून घरातली माणसं त्यांना नावच ठेवत असतात. प्रसंगी त्यांना हेकेखोर, हिटलर, बॉस, घराचा सर्वेसर्वा, कारभारी, ह्यांच्याशिवाय पान हलते काय, सगळं ह्यांच्याच मुठीत की, अशी दूषणंसुद्धा देत असतात. तुम्ही सुद्धा अशा व्यक्तींमध्ये येत असाल तर तुम्हाला सुद्धा नक्कीच त्रास होत असणार. तुम्ही घरासाठी मर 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 मरत असाल पण कुणाला त्याची किंमत नसेल. तुम्ही जर घरातली सून असाल आणि भलेही तुम्ही अंथरुणावर खेळलेल्या सासूबाईंची सगळी सेवा करत असाल, पण नणदेनं एक दिवस येऊन तोंडावरून नुसता हात फिरवला तरी कौतुक तिचंच आणि तुमची मात्र मापं काढली जात असतील तर नक्कीच तुम्हाला त्रास होत असेल. घरात खरेदीवेळी नेहमी तुम्ही सगळ्यांची पसंती झाल्यावर उरलेली साडी आनंदानं घेत असाल तरीसुद्धा तुमची किंमत नसेल.
तुम्ही घरासाठी, नात्यासाठी खूप काही केलं असेल, पण आता माणसं मोठी होऊन स्वतःपुरतं आपलं आपलं बघून तुम्हाला किंमत देत नसतील तर तुम्हाला नक्कीच त्रास होत असेल. तुमच्याच पैशांवर घरातली मंडळी चैन चंगळ करून वरनं पैसे दाबून ठेवून तुम्हालाच कंजूस आहे हो, पैशाची मस्ती आहे असं म्हणत असतील तर तुम्हाला नक्कीच त्रास होत असेल. तुम्ही सगळ्यांचे आभाळ झालात तरीसुद्धा जर तुमचेच लोक तुम्हाला कसपटासारखं बाजूला काढून टाकत असतील, काम झाल्यावर तुमची किंमत शून्य करत असतील तर नक्कीच तुम्हाला त्रास होत असेल. अशाच सर्वांसाठी राबणाऱ्या, सर्वांचा आभाळ होणाऱ्या, वेळप्रसंगी स्वतःपेक्षा घरातील इतरांना व्हॅल्यू देणाऱ्या माणसांना आयुष्यात जास्त त्रास होतो. तुम्ही जर असे असाल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करून पाहत रहा आपलं चॅनल डिव्हाइन टच. धन्यवाद.